नमस्कार मंडळी, मी मधाच्या गावातसून स्वरूप पिळेनकर. स्वरूप ब्लॉगमध्ये मी सगळ्यांचा सहर्ष स्वागत करतोय. ऐकलास काय? तर मी काय म्हणत होतोय, आज ना आमच्याकडे संध्याकाळी लक्ष्मीपूजन असा. आज दिवाळीचो दुसरो दिवस. दरवर्षी आम्ही लक्ष्मीपूजनाक ना भजन ठेवतो. तर त्याची आता तयारी करूची असा. संध्याकाळी भटजी काका येतलेत, पूजा करतलेत. त्यामुळे जरा घरातली साफसफाई आणि आता करूची असा, सगळी तयारी करूची असा. तर आम्ही कशा पद्धतीने लक्ष्मीपूजन करतो ना, तो ह्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघा सगळ्यांनी. अशा पद्धतीने आम्ही या कमळ कसा सोलला जाता या तुमका मी दाखवतोय. म्हणजे कमळाचो देठाचोच हार तयार करून ना लक्ष्मीच्या मातेक घातलो जाता, तो कसो तो दाखवतोय. या ठिकाणी बघा, चालू असा काम. तर अशा पद्धतीने कमळ आता सोलून झालेला असा, ह्यो हार तयार करून झालेलो असा बघा. ह्यो आता लक्ष्मीच्या फोटो घालतलो. पूजेची आता या ठिकाणी सगळी तयारी करून झालेली असा. आता फक्त आम्ही भटजी काकांची वाट बघतो. भटजी काका इल्यावर आता पूजा करून घेतलो. त्यानंतर रात्री भजन होतलं आमच्याकडे. रोज वेळ वाढवून आता भटजी काका या ठिकाणी इलेले असत. आता पूजेक या ठिकाणी सुरुवात करतात भटजी काका.
समर्पयामि. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. तामणात पाणी सोड. नैवेद्यामध्ये पानीयम समर्पयामि. परत हात जोड. प्राणाय नमः, अपानाय नमः, व्यानाय नमः, उदानाय नमः, समानाय नमः, ब्रह्मणे नमः. सोड पाणी खाली. उत्तरापोचनम प्रक्षालनं मुख प्रक्षालनं समर्पयामि. एक अक्षता तांदूळ अक्षता तंडुला शुभ्रा कुंकुमनवराजिता मया भक्त्या गृहाण परमेश्वर. अलंकाराध्यक्षतां समर्पयामि. पहिली हळद घाल, चिमटीन घालायचं. हरिद्रा स्वर्णवर्णाम सर्व सौभाग्यदानी सर्वालंकार मुख्य हे देवी त्वं प्रतिगृह्यतां. हरिद्राचूर्ण सहितं कुंकुमं कांतिदायकं वस्त्रालंकरणं सर्वं देवी त्वं प्रतिगृह्यतां. लक्ष्मी सहित कुबेराय नमो नमः.
अत्तर लावलेला आहे. आधी हात हात खाली बुडवू नको. हात धु, हात धु, हात धु. त्यात बुडवायचे नाही, बुडवायचे नाही. हा, ठीक आहे. देवीला घाले या इथे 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 घाल. माल्यादनी सुगंधिनी मालत्यादनी वै प्रभो मध्ये ठेव. मयार्थाने पूजार्थ पुष्पाणि प्रतिगृह्यताम्. देवीला लक्ष्मी सहित कुबेराय नमो नमः. कार्पास त्या वहीवर ठेव ते फुलं. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्प. हो, ठीक आहे. लक्ष्मी सहित कुबेराय नमो नमः. प्रदक्षिणां नमस्कारं समर्पयामि. हात जोडा, हात जोडा. आवाहनं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां चैव न जानामि क्षम्यतां परमेश्वर. मंत्रहीन क्रियान भक्तिहीन सुरेश्वर यत्पूजितं मया देव परिपूर्णं तदस्तु मे. अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्षस्व परमेश्वर. गतं पापं गतं दुःखं गतं दारिद्र्यमेव जागतं सुख संपत्ति पुण्याय तव दर्शनात्. रूपं देहि जयं देहि यशो देहि दृढोजी पुत्र पौत्रां देहि धनं देहि सर्वान् कामांश देहि मे. धनदायै नमस्तुभ्यं निधि पद्मधिपाय च भवन्तु तत्प्रसादेन धनधान्यादि संपदः. प्रार्थनां समर्पयामि नमस्करोमि अनेन. हातावरून पाणी सोडायचं बस खाली. यथा ज्ञानेन कृतपूजनेन तेन श्री पाणी सोडा हातावरून खाली. लक्ष्मी सहित कुबेर देवता प्रीयताम. आचमन कर, पोटात पाणी घे. कर्मांत्याचम्य केशवाय नमः, नारायणाय नमः, माधवाय नमः. सोड खाली. गोविंदाय नमः, विष्णवे नमः. सगळं पाणी ओतून टाकलेलं. पुष्ट पाणी बाहेर टाक. झालं, ओके झालं. पूजार्थे हा फुल ठेव. गंध पुष्पं समर्पयामि नमस्करोमि. झालं. सहस्रमूर्ते सहस्रपादाक्षी शिरोर्भावे सहस्रनाम्ने पुरुषाय शाश्वते सहस्रकोटि युगधारिणे नमः. दीर्घायुष्यमस्तु, मनोरथा सुफला सन्तु. दीर्घायुष्यमस्तु, मनोरथा सुफला सन्तु. सौभाग्यवती व दीर्घायुष्यमस्तु, मनोरथा सुफला सन्तु.
लक्ष्मी मातेची या ठिकाणी पूजा झालेली असा. तर तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने पूजा केली. या ठिकाणी ह्यो करो ठेवलो, कऱ्यावर तामण ठेवला. पाठीमागे एक लक्ष्मीची पितळेची मूर्ती असा. या ठिकाणी एक फ्रेम असा, लक्ष्मी मातेची एक प्रतिमा लावलेली असा, दुसरी एक दोन समई लावलेत. नैवेद्यात केळी ठेवली, त्या ठिकाणी चिरमुरे ठेवलेत. त्याचबरोबर या ठिकाणी झाडूचा पण पूजन केला, वही पूजन केला या ठिकाणी. परत तर अशा पद्धतीने पूजा केलेली असा आणि घरातल्या सगळ्या ती. हा बस.
उभे राहा, उभे राहा. एक फोटो घे रे, नंतर मग तो फोटो आमच्या टाक.
लक्ष्मी मातेची पूजा झाल्यावर या ठिकाणी गाडीची पण पूजा करून घेतली, जीपची. ही गाडी माका धंद्याक जरा चांगली मदत करता, कारण महिंद्राची जुन्यातली जीप असा. कच्चो माल आणूक आणि शेतीच्या कामासाठी सगळ्या ही गाडी खूप चांगल्या पद्धतीने मदत करता. त्यामुळे गाडीचो पण या ठिकाणी मान काढण्यात येता. या ठिकाणी गाडीची पण पूजा या ठिकाणी मी करून घेते आता. त्यानंतर जीपची पूजा झाल्यावर बुलेटची पण पूजा करून घेतलं. ही गाडी माका लॉंग रूटला ज्यावेळी मी लांब लांब फिरूक जाते त्यावेळी ह्या गाडीचा माका चांगला सहकार्य होता. त्यामुळे ह्या गाडीची पण मी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी पूजा करून घेतलंय. आता थोड्या वेळाने या ठिकाणी भजनाक काही लोक येतले, भजन असतला आणि भजन झाल्यावर त्यांका स्पेशल मेनू असतलो. त्यामुळे त्याची आता आमका या ठिकाणी तयारी करूक होई. तर आम्ही आता ता काम करतो. भजनवाले आता येतीतच एवढ्यात, तोपर्यंत आम्ही पावभाजीची या ठिकाणी तयारी करतो. अरे येते रे, थांब जरा, कांदो येते येते, थांब जरा, तोपर्यंत कांदो चिरून घे तू, येते मी, थांब. काय अजून काय असं तयारी? भजनवाले आता इले सत, बाजूच्या घरात भजन करतात, आमच्याकडे येतीतच, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी पावभाजीची तयारी करतो. पावभाजी बघा, बटाटे या ठिकाणी 2 कुकर मध्ये शिजत घातलेले असत. या ठिकाणी टोमॅटो चिरून घेता आई या ठिकाणी. आणि ह्यो बघा, ह्यो गोव्यातसून इलो हॉटेल मॅनेजमेंट वालो, कांदो चिरून घेता या ठिकाणी.
एवढं बारीक बस झालं.
हो, हो, तू
मिक्सरला मारून टाका.
दोन दोन भाग करू नको.
करा की, हवे तिथं मारा की. एवढा जास्त मिक्सरला लागतं. मिक्सरचा मोठा भांडा घ्या, मिक्सर लावून टाक, होय की नाही?
काय
ह्या बरा होय की नाही?
भजन आता चालू केल्यानी इले सगळे भजनवाले.
जरा जरा लावून घ्या, लावून घ्या सगळा. हे भजन झाला काय? लावून घ्या सगळा. हो, घेते घेते. माझ्याकडे पाव दे, मी पाव घेऊन जातोय.
या. मस्तपैकी ना, लिंबू.
पाव नु काय कोणाक? आणता आणते, भाजी आणते आणते, भाजी भाजी आणते ना. तुमका काय मिस्त्री? पाव आणि भाजी होई. हे हय काय तुमका पाव भास एवढे का आणू अजून? हा हा, आणते आणते आणते. पावभाजी मस्त आली. आणतो आणते आणते, कांदो आणते. मिस्त्री तुमका काय आणू? आणते आणते. हय हय, पावभाजी दे.
हो बाई.
मंडळी, आता भजन झालेलं असा आणि भजन करून सगळे आपापल्या घरात गेले. तर आजचो व्हिडिओ कसो वाटलो तुमका सगळ्यांनी सांगा. माका अजून कोणी तुम्ही सबस्क्राईब करूक नसता तर लवकरच सगळ्यांनी सबस्क्राईब करा, माझ्या चॅनेलला लाईक करा, कमेंट्स करा आणि आपण आता पुढच्या नवीन ब्लॉगमध्ये आपण भेटूया. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.